आपल्या देशात क्रिकेट कमालीच लोकप्रिय आहे. या लोकप्रियतेचा उपयोग वेगवेगळ्या प्रकारे करण्याचा प्रयत्न होत असतो, ज्यामुळे क्रिकेटला व्यावसायिक स्वरूप प्राप्त होतं. पण आता या क्रिकेटचा उपयोग जुगारासाठी देखील होतो आहे, ज्यामुळे तरुण पिढी उद्ध्वस्त होते आहे. Dream eleven सारख्या गेममध्ये लाखो रुपये गमावल्याचे अनेक उदाहरण समोर येत आहेत. असंच एक उदाहरण आता माझ्यासमोर आहे. हा तरुण पुण्यामध्ये ऐंशी लाख रुपये या ड्रीम इलेव्हनच्या माध्यमातून गमावून बसलाय. या पैशांसाठी तो जो व्यवसाय करायचा त्या व्यवसायाला त्यांनी विकलं. जो व्यवसाय दुकानाच्या माध्यमातून करायचा ते दुकान त्यांनी विकलं. अनेक लोकांकडून त्यासाठी कर्जाऊ पैसे घेतले आणि आता परिस्थिती अशी आहे की हे पैसे तो परत देऊ शकत नाहीये आणि सावकारांकडून त्याच्या पाठीमागे तगादा लावण्यात आलाय. मित्रा, हे तुझ्यासाठी खूप सगळं अवघड आहे. तुझं वय सांग काय आहे आणि तू इकडे या ड्रीम अकराकडे कधी वळालास? माझं नाव ओंकार राऊत, माझं वय पंचवीस वय, माझं सलोन होतं. ते क्लायंट आले होते. मग ते बोलता बोलता विषय निघाला की एवढे एवढे चित्त. मग त्यापास मी थोड्या अनेक पन्नास रुपयावरून चालू केलं. मग त्याची मला ते पन्नास गेले, सवय लागली. तर मग ती एवढं प्रकरण झालं. माझं एक सहा वर्ष झालं, दोन हजार एकोणीस पासून मला ही सवय लागली. त्यावेळी तू किती आठ वर्षाचा, एक नऊ एक आठ एक नऊ वर्षाचा, सतरा वर्षाच होतो तेव्हा मी तेव्हा मी लवकरच माझं व्यवसाय मध्ये आलो. मी लवकर नॉलेज चांगलं होत, त्यामुळे ते लवकर मला कळूनच आलं नाही. त्या ह्यात मी गुतात गेलो पैशाच्या ह्याच्यात. मग पहिल्यांदा पन्नास रुपये लावले, पन्नास लावले, मग नंतर हजार, दीड हजार, दोन हजार, मग तसे पैसेच्या ह्याच्यामध्ये पहिले आले पैसे. नंतर मग ते जात, मग त्या जिल्ह्यात लागत गेले. मग ते पैसे पैसे लावण्यासाठी तुझ्याकडे आले कुठून? मी माझा व्यवसाय होता, मग ते व्यवसायातून जे काम कराय सलोन होत त्यातून काम करून त्यात लावायचो पैसे. मग त्यानंतर ते पैसे संपले. मग मी क्लाइंट करून घे, मग आमचे ते स्थानिक सावकार त्यांच्याकडून घे, मग त्याच्या करत करत इच्छा खरी झाली सगळी. बाकी म्हणजे एक सामान्य लोक बी आहे, जे माझे फ्रेंड लोक आहे, त्यांनी बी सहकार्याने मदत केली. व्याजा नाही दिले, काय काय व्याजांनी दिले, पण त्याच्यामुळे त्यांना काय वाटलं ओंकार फसवतोय. म्हणजे मी फसवतोय हे माझी फसवायची भूमिका नाही. मी माझी चांगलीच नीतिमत, पण मी गुदत गेलो त्या पैशाच्यात बुडवण्याची पैसे नियत नाही. पण आता तू त्यांचे पैसे देऊ शकत नाही. तू व्यवसाय सुरू आहे का तुझा हा व्यवसाय? मी ऑर्डर हेअर कट हे करतो. मी त्या हेअर कटवर माझं चालू, पण लोकांचे फोन येतात. मी टेन्शन एक वीस दिवस झालं घरी गेल गेलो नाही, बाहेर राहतोय. मला ते तुझं दुकान जे आहे तर ते आहे का आता तू चालवतो का दुसऱ्याच्या दुकानात काम करतो? दुसऱ्याच्या दुकानात काम करतो. ते दुकान विकलं मी पूर्ण गेल, आता काहीच नाही माझ्याकडे, आता सध्या झिरो आहे. आता मी विकायला लागलं तुला ते दुकान लागलं दुकान मला सर्व विकायला लागलं त्या गेम मुळे. ते माझ्यामुळे एक पाच सहा जण बी ते बी एक तीस लाखा ते एक पन्नास लाखा ते भरपूर जण बी त्या गेमच्या मध्ये लोन मध्ये भरपूर टेन्शन मध्ये एक जणांनी जीव पण दिला.
त्यामुळे मित्राने तुझ्या मित्राने, हो काय नाव होत त्याच, विजय जगताप म्हणून, कुठे राहायचा तो, वानवडी, आडबी मध्ये किती पैसे गुंतवले होते ते त्यांनी पंधरा लाख रुपये. म्हणजे असंच स्टेप बाय स्टेप बाय असे डायरेक्ट गोधव सवय कशी लागते. म्हणजे आता पन्नास रुपये तू गुंतवले असतील, त्याच्यातून तुला काहीतरी परतावा आला असेल, परत तू गुंतवले असतील, पण ते पैसे जातच गेले ना. एवढे जर तू तुझे पैसे गेले मग तुला का नाही वाटलं की आपण थांबायला पाहिजे, आता खूपच पैसे चाललेत. पैसे आता लोकांना तर कर्ज द्यायचं, लोकांना पैसे द्यायचेत, लोकांचा तगा असतो, मग त्यांना पैसे रिटर्न कुठून द्यायचे? आता एवढ्या पुढच्या काम होणार नाही त्यांना, आता वेळेला आपल्याला लागतात ते. आणि आता I P L मध्ये लोकांचे भरपूर पैसे गेले, कसे देणार मग? त्यामुळे बाबा एक त्या दोन पैशाच्या आशा त्या ॲडव्हर्टाइजमेंट बघून मी आज एक करोड जितलो, ते लोकांच्या ॲडव्हर्टाईज कंपनी करते युट्यूबला ह्याला, त्याच्यामुळे ते अजून गुतकले. किती टक्के व्याजाने पैसे घेतलेत? वीस टक्के काही वीस टक्के किती पैसे आहेत असे घेतलेले, हे चाळीस पंचेचाळीस लाख रुपये असे व्याजाने. आणि अशा मित्राच्या कडन जे फ्रेंड लोक आहेत त्यांनी हात उसण दिलेले आहेत ते ते बर इमानदारी त्यांनी पाहुणेत पण आहे आमचे, त्यांनी बी हेल्प केली त्यांनी आपले, म्हणजे माझा स्वभाव चांगलाच आहे, म्हणजे हे आपले नेते त्यांना वेगळं कारण सांगितलं असेल, व्यवसायासाठी पाहिजे असत. मी कायांना सलोनसाठी पाहिजे म्हटलं, सगळ्यांना माहिती मी सलोनच करतो, चांगली कलाही आहे, मी सलोनसाठी मागितले त्यांना नाही माहिती गेमसाठी पण. आणि जे सावकार आहे त्यांना मी भरपूर बी दिले पैसे त्यांना सावकार, मग त्यांनी त्यामुळे हळूहळू मोठी रक्कम दिली मला त्यांनी, त्यांना बरोबर मी आधी कमवून दिला त्यांना मी एक दोन अडीच वर्षापूर्वी. आता ही लोक सगळी फोन करतायत, हो कंटिन्यू फोन चालू आहे. आणि मी माझं एवढंच म्हण, मी फसवणार नाही, मी पैसे देणार आहे लोकांचे माझ्या यातन. मला एक दोन वर्षाचा टाइम पाहिजे, मी काम करण, सलोन टाकन स्वतःच यातन, ज्याचे त्याचे इमानदारीचे त्यांचे मी स्वतःहून पैसे दिले, मी माझी बुडवायची नीतिमत्ता नाही. मी त्यांना फोन उचलतोस का त्यांचे कंटिन्यू उचलतो मी त्यांचे फोन सांगतो, पण ते तगाता फोन लावून चालू काय त्यांनी हातचन दिले. जे फ्रेंड लोक आहे त्यांनी अजून कंटिन्यू फोन नको मला चालेल फोन ते, मी त्यांना ज्यांना पैसे देणारच आहे मी. आणि काय कायची घेतलेत बाबा, कोणी पन्नास दिले त्यांना मी पंचवीस तीस दिलेत. मला जर द्यायचेच नसते, फसवायची भूमिका असती तर मी पन्नासच्या पन्नास मधले एक रुपये रिटर्न नसा दिला त्यांना. आई वडिलांना माहिती आहे काय? हो माहिती, ते बी टेन्शन मध्ये, ते वडील बी टेन्शन मध्ये, मम्मी बी टेन्शन, भाऊ भाऊ बी टेन्शन मध्ये, त्यांची काही चूक नाही, माझीच माझ्यामुळे मुळे एवढं सगळं झालंय. मला फक्त एक चान्स पाहिजे यातन मी नीट करण, ज्याचे त्याचे देऊन टाकन पैसे. पेक्षा जास्त पेक्षा जास्त पंचवीस वर्षाचा आहे, सत्ता ऐंशी लाख रुपये तुला द्यायचे. याच्या हातून या वयाच्या ज्या टप्प्यावरती तो आहे त्या टप्प्यावरती चूक घडलेली आहे, बरोबर आहे, पण या चुकीला हा एकटा कारण आहे. हे जेव्हा ड्रीम इलेव्हनच्या जाहिराती तू बघतस तुला काय आता डोक्यात येत, तुझ्या मनात काय भावना उमटता? पेक्षा जास्त पेक्षा जास्त मीच नसतो याच्या आधी म्हणजे गेमच्या त्यामुळे नसतो लागलो तर माझे चार ते पाच सलोन असते, दोन फ्लॅट असे, माझ्याकडे भरपूर प्रॉपर्टी होती, ते असते, फ्रेंड सर्कल चांगलं होतं माझं, माझे फ्रेंड लोक सगळे, त्याच्यामुळे फ्रेंड लोक तुटले माझे, सगळ्यांना वाईट संबंध झाले, पाहुणे रावळ्यात माझी इज्जत गेली, सगळे आई माझ्यामुळे आई वडिलांची इज्जत खाली बघायला लावली सगळ्यांना. आणि म्हणजे आणि दृष्टिकोन वेगळा राहिला बघण्याचा सगळ्यांना, यांचा भायो फसवतो, फसवायची माझी भूमिका नाही, मी पैसे देणारच आहे लोकांचे, पण ही गेम मुळे सगळं माझं एक चक्र निर्माण होत गेलं की एकाकडून पैसे घेतले तू त्याला परत देण्यासाठी, दुसऱ्याकडून घेतले दुसऱ्याला देण्यासाठी, तिसऱ्याकडून घेतले, असं ते वाढत गेलं असणार आहे, ते वाढत गेलं. माझी काय भूमिका चुकीच आहे, मला कसलं शोक नाही ना काय नाही काय नाही, त्या गेम मुळे माझं फक्त सुपारी नाही, मला कसलं काही नाहीये. माझ्या फ्रेंड लोकांना बी माहिती आणि ते फ्रेंड लोकांनी बी सारखी मदत केली मला. कोणत व्यसन नसेल पण हे ड्रीम अकरा हेच एक मोठं व्यसन आहे, त्यामुळे वाईट उद्ध्वस्त. काय वाटत ड्रीम अकरा बद्दल? त्याच्यावर बंदी आली पाहिजे लोकांच माझ्या. मी आलोय पुढे, ते अजून इंडियामध्ये भरपूर जोन लोक खेळतात ते गेम, त्यामुळे लय लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त. सरकारने ज्याला परवानगी दिलेली आहे या ड्रीम अकरावा धोरण जे आहे सरकारचं, तर लोकांनी खेळावं. लोका जाहिराती तर अशा आहेत की तुम्ही याच्यातून भरपूर पैसे मिळवू शकता. काही जाहिरातींमधून केस स्टडी म्हणा किंवा उदाहरणं म्हणा तीही समोर ठेवली जातात. आता काय वाटतं, हे ज्या काही जाहिराती आहेत त्या बघितल्यावर डोक्यात राग येतो तुझ्या की हे काय राग येतो? मी लय जणांकडून विचारा जे वकील साहेब त्यांच्याकडून लय जणकडून मी विचारपूसली, काय करता येईल का, हात पाय म्हणजे त्याच्यावर काय करता येईल, काय ऍक्शन घेता येईल का? ते बोलले ती मोठी कंपनी इंडियाला स्पॉन्सर करते, काहीच होणार नाही तुझ्याकडून, तू काही केलं तरी काहीच होऊ शकणार नाही. असे रोज हजारो लोक तक्रार करतात पण काही सोय होणार नाही, मग त्यामुळे मग काहीच करता येत नाही. या ड्रीम अकरा कंपनीच्या विरोधात तुला तक्रार द्यावीशी वाटली, मला तक्रार द्यायची त्याच्या क्षणची बंदी आली पाहिजे. रममी सर्कल ड्रीम अकरा, त्यामुळे लोकांची खूप बरबादी व्हायला लागले. कोण एक जण नाही की जिथून त्यांनी त्याचा सुखी संसार झालाय का काय झालाय, सगळ्यांचे वाईटच परिणाम झाले, चांगले कुणाचे परिणाम झाले यातून कुणाचं चांगलं होईल त्यासाठी मी प्रयत्न करेल, कंप्लेंट बी करेल. याच्याकडे खूप चांगली कला आहे, कारण आम्हाला त्यांनी जे काही फोटो दाखवले तर खूप सगळे नावाजलेले लोक किंवा ज्यांना आपण सेलिब्रिटी म्हणतो अशाचे जे काही हेअर कट्स असतील किंवा मेकअप असेल तर तो हा करतो. आणि त्यामुळे या त्याच्या सलूनच्या क्षेत्रामध्ये वय जरी पंचवीस असलं तरी याच चांगलं नाव आहे. याच्याकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे तर तो वेगळा आहे. मात्र या सगळ्यामुळे खूप मोठा ताण तुझ्यावरती दिसतोय, तुझ्या चेहऱ्यावरती, म्हणजे घरी तुझे गेलेला नाहीयेच लोकांना फेस करायचं. सगळ्यांची फेस मी सगळ्यांची कॉल रिसीव्ह करतो. माझी फसवायची असेल तर मी बंद करून निघून गेलो असतो. कुठ मी पुण्यातच आहे. सगळ्यांना मी फोन सगळ्यांना उचलता आल की देतो, काही ना काही देवाच्या कृपेने होईल काम माझं. मी सगळ्यांचे देईन, सगळ्यांना तोंड देतो मी. माझं जर फसवायचं असत मी निघून कुठे बी गेलो असतो. काय केलं असत? फोन बंद करतो मी. इथं पुण्यामध्येच राहतो. डेकनला हा शोधतात, ती करतात, धमकी देतात. मता काय आपण मी चूक आहे, मी चूक केली मान्य करतो, सॉरी म्हणतो, दोन शिव्या खातो, पण ज्यांची त्यांची मी देणार आहे तेवढा शब्द देतो. माझं द्यायची नसते मी फोन बंद केला असता, ही केला असता घेतले. मी आता कंटिन्यू फोन चालू आहे. पहा, आम्ही आता जेव्हापासून इंटरव्ह्यू सुरू केलाय तेव्हापासून एकदा देखील हा जो फोन आहे ना, आता नाव आम्ही डिस्प्ले दाखवणार नाही, पण कंटिन्यू फोन जो आहे ना तो कंटिन्यू सुरू आहे. याला याचे जे काही देणेकरी आहेत त्यांचा कंटिन्यू फोन सुरू आहे. आणि माझे मी लोकांना मी माझा चेक दिलाय, म्हणजे बँकेचा जो चेक आहे मी ट्रान्झॅक्शन करतो, चेक दिलाय. मला जर फसवायची भूमिका असेल मी लोकांना ना चेक नसता दिला, कोणाला काय नसत दिलं. माझं मी माझे ट्रान्झॅक्शन आहे ही त्यांना सगळं, म्हणजे मी चेक दिल, स्टॅम्प बिल घेऊन दिलेल, मी घेतलेले ज्यांची इमानदारी त्यांना देणारच आहे पैसे. तेवढंच म्हणणं आहे सरकारला. मी काम करून त्यांची त्यांची त्यांना फेड, ज्यांची इमानदारीने हात उसण दिलेले त्यांना मी देणार आहे. मला वर्ष दोन वर्षाचा टाइम, मी दुकानात सेटअप करून रेडी काम करून मेहनत करून ज्यांचे त्यांचे देणार मी पैसे. व्याजाने ज्यांचे घेतले त्यांचे त्यांचं व्याज व्याज धरणार मी. म्हणजे माझी ताकदच नाही द्यायची आता काही. माझं सरकारला एवढंच मागण की त्याच्यावर बंदी आली पाहिजे. त्यापेक्षा आता त्याच्या मी आता कंप्लीट करणार आणि विधानसभेत मी ते अर्ज लिहून देणार मुख्यमंत्री साहेबांना. पंचवीस वय आहे या मुलाचा आणि आपण सगळे जाणतो की हा एकमेव नाही, अशी असंख्य मुलं आहेत की या ऑनलाईन जुगाराच्या नादी लागून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. अनेक आत्महत्या घडल्याचं आपण पाहतो आहोत. वयाच्या ज्या टप्प्यावरती ही मुलं आहेत तिथे त्यांचा पाय घसरला, त्यांच्याकडून चूकच झाली. पण त्याहून अधिक मोठं कारण हे या ऑनलाईन जुगाराच्या बाबतीत राबवण्यात आलेल्या सरकारच्या धोरणामध्ये आहे. कारण या सगळ्या ऑनलाईन जुगाराच्या जाहिराती आणि त्या जाहिरातींमुळे प्रभावित होणारी ही तरुण मुलं नक्की कोणत्या अवस्थेला पोहोचतायत? आत्महत्येचे विचार मनामध्ये अनेकांच्या येत आहेत. तुझ्या आले असतील? हो, भरपूर आले, पण माझ्या सहनशीलता आहे तेवढे मी सहन केलं, भरपूर सहन केलं. माझ्यासारखं कोणच कोणी सहन नस केल, कोणी सहन नस. तर अशा परिस्थितीत ही मुलं जगतायत. अनेकांना सहन होत नाही, ते आत्महत्येचा मार्ग कवटाळतायत. मुळे गरज आहे ती या ऑनलाईन जुगाराबाबतच्या धोरणाचा पुनर्विचार होण्याची. कॅमेरामन अमोल गवाळे, समंदार गुंजारी, Maharashtra S S Pune. उघडा डोळे, बघा नीट.